सायबर महाविद्यालयात 2 दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषद संपन्न. नवकल्पना व पर्यावरणीय शाश्वततेवर भर. 19 सप्टेंबर 2025 रोजी छत्रपती शाहू Institute of Business Education and Research, Cyber, Kolhapur, University of Vavuniya, Sri Lanka, University of Technology, Mauritius आणि कादंबरी Memorial College of Science and Management, Nepal यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित 2 दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेचा आज आनंद भवन सायबर कॅम्पस येथे उत्साहपूर्ण प्रारंभ झाला. परिषदेचा मुख्य विषय होता भविष्याचे परिवर्तन, व्यवस्थापन, तंत्रज्ञान, सामाजिक परिणाम व पर्यावरणीय जबाबदारीतील नवकल्पना. सुमारे 100हून अधिक संशोधन पेपर ऑनलाईन व ऑफलाईन सादर केले जाणार आहेत. उद्घाटन सायबर महाविद्यालयाच्या संचालिका डॉक्टर बिंदू मेनन यांच्या हस्ते आणि प्रमुख अतिथी श्री प्रकाश राठोड व डॉक्टर अनंथिनी नंथाकुमारन यांच्या उपस्थितीत झाले. डॉक्टर बिंदू मेनन म्हणाल्या की, व्यवस्थापनातील बदल, डिजिटल तंत्रज्ञानाचे सामाजिक परिणाम व पर्यावरणीय शाश्वतता यांचा अभ्यास हा परिषदेचा मुख्य हेतू आहे. मुख्य अतिथी श्री प्रकाश राठोड यांनी उद्योग क्षेत्रातील नवकल्पनांची गरज, नैसर्गिक स्रोताचा शाश्वत वापर आणि डिजिटल तंत्रज्ञानाचा योग्य उपयोग यावर भर दिला. डॉक्टर अनंतिनी नंताकुमारन यांनी पारंपरिक जलव्यवस्थापन आणि संसाधनाचा शाश्वत वापर हा खरा विकासाचा पाया असल्याचे सांगितले. त्यांनी हवामान बदल, महिला सक्षमीकरण, डिजिटल समावेशकता आणि पर्यावरणपूरक विकास यावर संशोधन केंद्रित करण्याचे आवाहन केले. परिषदेच्या पहिल्या दिवशी साजमार जर्नलचे प्रकाशन आणि विविध पुस्तकांचे अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. प्राध्यापक व विद्यार्थी संशोधक यांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका येयू गायकवाड व सोनाली सदरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन इंजिनियर प्राध्यापक DS माळी यांनी केले. सायबर महाविद्यालयातील ही परिषद शैक्षणिक उत्कृष्टतेचा आणखीन एक महत्त्वाचा टप्पा ठरली आहे. वेदिका न्यूज प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.